पाहणी दौरा करत आहात. कालचा जवळपास 2-3 दिवसापूर्वी हे सगळं उत्तर महाराष्ट्रात अवकाळीने थैमान मांडलेलं आहे. मोठी गारपीट पण आहे, विदर्भात पण आहे. काय ओव्हरऑल राज्याची परिस्थिती आणि काय शेतकऱ्यांना देत
नाही, आता प्रश्न असा आहे की गेल्या 4-5 दिवसामध्ये फक्त उत्तर महाराष्ट्रात नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कमी अधिक प्रमाणात पाऊस झालेला आहे. जवळपास 24 जिल्हे आणि 103 तालुके कालपर्यंत या अतिवृष्टीमुळे या ठिकाणी बाधित झालेले होते. मोठ्या प्रमाणात पिकाचं नुकसान झालेलं आहे, कांद्याचं जास्त नुकसान झालेलं आहे. त्यामुळे त्याचे पंचनामे करण्याचे आदेश माननीय जिल्हाधिकारी आणि कृषी अधिकारी यांना दिलेले आहेत. पंचनामे बहुतांश काही ठिकाणी झालेले आहेत, काही ठिकाणी सुरू आहेत, काही ठिकाणी होतील 1-2 दिवसामध्ये. तर 8 दिवसामध्ये संपूर्ण आराखडा आपल्याला या ठिकाणी राज्याचा कळेल आणि त्यानंतर मग ते एकदा आराखडा तयार झाल्यानंतर हा सगळा प्रस्ताव कॅबिनेट समोर जाऊन किंवा माननीय मुख्यमंत्र्यांशी चर्चा करून आणि उपमुख्यमंत्री दोन्ही यांच्याशी चर्चा करून त्या संदर्भात शेतकऱ्यांना काहीतरी मदत या ठिकाणी निश्चितपणे द्यावी लागेल अशी परिस्थिती आहे. कारण शेवटी बऱ्याचशा शेतकऱ्यांचा कांदा हा 1 आणि 2 आणि 3 एकर नव्हे तर जवळपास हजारो एकर कांदा हा या ठिकाणी बाधित झालेला आहे. आणि त्यामध्ये आज नंदुरबार जिल्ह्यामध्ये ठाणापाडा आहे, त्याच्यानंतर अजून कुठले 2 गाव आहे, गंगापूर आहे, अजून एक छोटं आंबापूर आहे, असे 2-3च गावांमध्ये अतिवृष्टी आणि वादळ आणि गारपीट या दोन्ही तिन्ही कारणांमुळे मोठ्या प्रमाणात कांद्याचं नुकसान झालेलं आहे. त्याचे पंचनामे आमच्या कृषी अधिकाऱ्यांनी केलेले आहेत. काही पंचनामे सुरू आहेत, काही पंचनामे होतील. उद्या माननीय केंद्रीय कृषी मंत्री या ठिकाणी येणार आहेत, शिवराज सिंग चौहान साहेब, त्यांच्याशी सुद्धा या संदर्भात मी चर्चा करणार आहे आणि केंद्राकडनंही काही मदत मागणीसाठी आम्ही प्रस्ताव पाठवू आणि लवकरात लवकर शेतकऱ्यांना मदत कशी मिळेल या संदर्भात प्रयत्न करू.
मांडणार?
नाही तर कॅबिनेटमध्ये प्रस्ताव मांडून शेतकऱ्यांची मागणी काय आहे, आपण काय देऊ शकतो आणि यापेक्षा अधिकचं काय देता येईल या संदर्भात सविस्तर चर्चा होईल. आणि मला असं वाटतं की महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ठिकाणी या ठिकाणी पाऊस झालेला आहे. त्या ठिकाणचे मंत्री आहेत, त्या ठिकाणचे आमदार आहेत किंवा त्या ठिकाणचे बाकीचे लोक जे आहेत ते आपल्या आपल्या नेत्यांना या ठिकाणी फोन करून सांगणार आहेत की जास्तीत जास्त या ठिकाणी भरपाई देण्यात यावी. आणि अशा प्रकारे एक चांगल्या प्रकारची मदत कशी शेतकऱ्याला होईल हा दृष्टिकोन या ठिकाणी कायम सरकारचा असेल.
अद्यापही पंचनामे होऊन नुकसान भरपाई शेतकऱ्यांना मिळाली, आता 2 वर्ष उलटलेले आहे, आणखीन ती मदत आणि
नाही, काय प्रश्न असा आहे की नैसर्गिक आपत्तीमध्ये या ठिकाणी मदत व्हायला पाहिजे. मदत आणि पुनर्वसन विभाग हा वेगळा आहे, परंतु अशा परिस्थितीमध्ये मी कृषी मंत्री म्हणून जे काही पिकाचं नुकसान झालं त्याचे पंचनामे करण्याचे आदेश, त्याचे नुकसान भरपाईचे अंदाज, हा सगळा अंदाज घेऊन आणि या ठिकाणी कॅबिनेटवर जाणार आहे. आणि कॅबिनेटवर गेल्यानंतर त्या ठिकाणी आपत्ती व्यवस्थापनमधले मंत्री आहेत किंवा नैसर्गिक जी काय आपत्ती निर्माण होते त्या संदर्भात जी मदत आणि पुनर्वसन विभाग आहे त्यांच्याशी सुद्धा या ठिकाणी व्यवस्थितपणे बोलावं लागेल आणि एकत्रित बसून काही ना काहीतरी निर्णय तर घ्यावा लागेल. पण लवकरात लवकर निर्णय कसा होईल आणि लवकरात लवकर शेतकऱ्यांना मदत कशी मिळेल यासाठी आम्ही प्रयत्नशील राहू.